सूर्यस्वराला आपण ॲक्टिवेट केलेला आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. शनेश्वर जयंती आज्ञा चक्रामधनं सगळ्या ग्रहांमध्ये श्रेष्ठ असलेले देव ज्यांना आपण म्हणू शकतो, शनिदेवांना आज्ञाचक्रातनं बघायचे. डोकं टेकवून त्यांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. त्यांचा आज जन्मदिवस. सूर्यदेव, त्यांची पत्नी छाया यांचा मुलगा म्हणजे शनिदेव. यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. ओम शं शनीश्वराय नमः. कल्पना करायची आहे शनिदेवांची आपण मानस पूजा करत आहोत ब्रह्ममुहूर्तावर. मूलाधार चक्र शरीरामधले पहिले महत्त्वाचे चक्र. या ठिकाणी स्थित असलेले अधिदेवता श्री गणेशा यांचं स्मरण करायचे. त्यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. कल्पना करायची आहे बाप्पांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. मूलाधार चक्रामधला प्रत्येक अवयव आपला व्यवस्थित काम करत आहे. आपले दोन्ही सक्षम पाय, त्यातला प्रत्येक सूक्ष्म अवयव, प्रत्येकाचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. आता कल्पना करायची लाल रंगाची ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघायचे. पृथ्वी ग्रहाची आधी माफी मागायची आहे. वातावरणामधले जे विविध बदल होत आहेत ते फक्त आपल्या चुकांमुळे. प्रत्येक क्षणाला या पवित्र धरणी मातेची खूप माफी मागायची आहे आणि मग तिचे खूप आभार मानायचे की तिच्यामुळे आपल्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध आहेत. प्रत्येक क्षणाला या पवित्र धरणी मातेचे खूप खूप आभार.
शनिदेवांचे खूप आभार मानायचे. ओम शं शनिश्चराय नमः. खोल श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग सावकाश श्वास सोडत बीजाक्षर लमचं उच्चारण करायचंय. पाण्याच्या ग्लासवर रेखीचे चिन्ह काढून घ्यायचे आहेत. ओम काढा, लम काढा, चोकुरे काढा, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह काढायचे. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मोनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल 3च्या पुढच्यांनी हालूचं चिन्ह काढायचे. हालू हालू हालू. आणि मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायला घ्या. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. परत मूलाधार चक्रावर लक्ष घेऊन यायचं आहे. पृथ्वी ग्रहाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र, पृथ्वी तत्वरूपी शरीरातला अस्थिधातू, त्यांना आपण बळकटी देत आहोत बीजाक्षर लमद्वारे. प्रत्येक वेळेस श्वास घेताना पोट बाहेर आलं पाहिजे. या ठिकाणी श्वास रोखून ठेवायचा आहे आणि मग सावकाश श्वास सोडत लमचं उच्चारण करायचंय. लम लम लम. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्यायचं आहे. आता सावकाश आपले दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे.
सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे शरीरामधील विसर्जनाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. आज्ञाचक्रामधनं चंद्रग्रहाला बघायचे. चंद्रग्रहाद्वारे आपल्या मनाला शांतता मिळालेली आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. शनिदेवांची आपण मानस पूजा करत आहोत. कल्पना करायची आहे की त्यांना आपण जल अर्पण केलेले आहे. त्यानंतर त्यांना अतिशय प्रिय असलेले मोहरीचे तेल त्यांना आपण अर्पण केलेले आहे. त्याचबरोबर काळे तीळ, काळे उडीद हे आपण त्यांना अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे शनिदेवांचे. बीजाक्षर वम द्वारे वम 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 ओम शं शनैश्चराय नमः. शनिदेवांचे आपल्याला आज भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. कर्माची देवता, न्यायाची देवता. सातत्याने जेव्हा आपण चांगली कर्म करत असतो त्यावेळेस अतिशय प्रिय कर्म असलेली ही देवता, भरभरून शनिदेवांचे आशीर्वाद मिळतातच. चांगले विचार, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे आपल्याकडून होत आहे. खूप आभार मानायचे. जलतत्वरूपी या पवित्र भूमीमध्ये असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. कल्पना करायची या पवित्र जलांनी आपण शनिदेवांना अभिषेक घालत आहोत.
खूप आभार मानायचे शनिदेवांचे. त्यानंतर त्यांना प्रिय असलेल्या मोहरीच्या तेलांनी आपण त्यांना अभिषेक घालत आहोत. ओम शं शनैश्चराय नमः. सावकाश आपले दोन्ही हात नाभीच्या दोन्ही बाजूने ठेवा. या ठिकाणी स्थित असलेले दोन महत्त्वाचे चक्र, हारा चक्र आणि प्राणचक्र, ऊर्जेचे मोठे स्थान, 72,000 नाड्यांचे उगमस्थान नाभीच्या मागच्या बाजूला. खूप आभार मानायचे 72,000 नाड्यांचे. ओम शं शनैश्चराय नमः. प्रत्येक क्षणाला शनिदेवांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात एकमेकांवर चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अग्नितत्व म्हणजे सूर्यनारायणांना आज्ञाचक्रातनं बघायचे, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. ऊर्जेची देवता, ऊर्जेची देवता, तेजाची देवता, सूर्यग्रह, त्यांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर सूर्यनारायणांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. सूर्यनाडी तिला आपण ॲक्टिवेट करून घेतलेला आहे, म्हणजे पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी. प्रत्येक क्षणाला तेजाची देवता सूर्यनारायण यांचे आभार मानायचे. सूर्यदेवांचेच मुलगा म्हणजे शनिदेव यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर रमद्वारे राम राम राम. ओम शं शनैश्चराय नमः. ओम ह्रां ह्रीं रोम ह्रैं रौं रहा मित्र रवी सूर्य भानु खगपोषण हिरण्यगर्भ मरीचादित्य सवित्रार्क भास्करेभ्यो नमो नमः. प्रत्येक क्षणाला सूर्यनारायणांचे खूप आभार मानायचे. तेजाशी संबंधित असलेली ही देवता, तेज म्हणजे आपल्या बुद्धिमत्तेला तेज प्राप्त झालेले आहे. त्यामुळे आपल्याला विविध शास्त्रांचे ज्ञान होत आहे. खूप आभार मानायचे अग्निदेवतेचे प्रत्येक क्षणाला. शनिदेवांचे खूप आभार मानायचे. ओम शं शनैश्चराय नमः. आता सावकाश आपले दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. वायुपुत्र श्री हनुमानजी यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. खूप दिवसांनी आजचा आलेला योग, मंगळवारी शनिजयंती आलेली आहे. मंगळवार हा दिवस हनुमानजींचा मानण्यात येतो. शनिजयंती आणि हनुमानजी, हनुमानजींना आज्ञाचक्रातनं आपण बघत आहोत. त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. मनोजवं मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. प्रत्येक क्षणाला मारुतीरायांचे खूप आभार मानायचे. असे मानण्यात येते की ज्यांना शनी ग्रहांचा त्रास होतो, जेव्हा तुम्ही हनुमानजींचे स्मरण करता, भक्ती करता, त्यावेळेस साक्षात शनिदेवांना पण प्रिय असलेले हनुमानजी त्यांच्या आशीर्वादामुळे तो त्रास कमी होण्यासाठी मदत होते. प्रत्येक क्षणाला महाबली हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम हम हनुमते नमः. खूप आभार मानायचे.
शरीरात कार्यरत असलेले विविध प्रकारचे वायू ज्यांचे आधिपत्य करत आहेत श्री हनुमानजी, त्यांच्या स्मरणाने आपल्या शरीरातला वायुतत्व अतिशय उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार मानायचे श्री हनुमानजींचे, शनिदेवांचे. ओम शं शनैश्चराय नमः. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरं, तं नमामि शनैश्चरं, त्वं नमामि शनैश्चरं. कल्पना करायची या ब्रह्ममुहूर्तावर शनिदेवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. त्याचबरोबर हनुमानजींचे भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे बीजाक्षर यम द्वारे. यम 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 सक्षम हृदयाद्वारे, सक्षम वायुतत्वाद्वारे रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या शुद्धीकरण प्रक्रियेचे, सक्षम हृदयाचे. अतिशय सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहेत.
प्रत्येकाबद्दल जेव्हा सातत्याने चांगले विचार, आपल्याद्वारे दुसऱ्यांचे कल्याण होऊ दे, ही भावना आपली एकदम दृढ झालेली आहे. त्याद्वारे ह्या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे ह्या दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला यमद्वारे. यम यम सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवायचे. पूर्ण शुद्धता आपल्या विचारांमध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, त्याद्वारे आकाश तत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सक्षम आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे शनिदेवांचे प्रत्येक क्षणाला. फक्त चांगलीच बुद्धी आपल्याला होत आहे. देवी सरस्वतींना डोकं टेकून मनापासून नमस्कार. या कुंदेंदू तुषार हार धवला, या शुभ्र वस्त्रानृता, या वीणावर दंड मंडित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृती देवै सदा वंदिता, सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा. देवी सरस्वतींचे ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. ओम हम हनुमते नमः. हनुमानजींचे खूप आभार मानायचे. ओम शं शनिश्चराय नमः. शनिदेवांचे खूप आभार मानायचे. प्रत्येक क्षणाला या सक्षम चक्राचे, आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. हमद्वारे हम हम. हम. या पवित्र मनुष्य योनीशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र, या पवित्र मनुष्य योनीद्वारे प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. खांद्याच्या ठिकाणी स्थित असलेले चित्रगुप्त आपल्या प्रत्येक कर्मांचा हिशोब लिहून ठेवत आहेत आणि कर्माचीच देवता असलेली शनिदेव चांगल्या कर्मांद्वारे शनिदेवांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला शनिदेवांचे खूप आभार मानायचे. ओम शं शनैश्चराय नमः. दोन महत्त्वाची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय म्हणजे आपले डोळे, नाक, त्वचा, दोन्ही कान, दोन्ही हात, प्रत्येकाकडून फक्त चांगलीच कर्म होत आहेत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम हातांचे. बीजाक्षर हम द्वारे. हम. हम. इथला प्रत्येक सूक्ष्म अवयव त्याचे कार्य अगदी सुरळीतपणे सुरू आहे. आपण खूप सक्षम झालेलो आहोत शरीराने, मनाने, भावनेने. साक्षात शनिदेवांचे, सूर्यनारायणांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. आता सावकाश आपले दोन्ही हात एकमेकांवर परत चोळायचे. एकमेकांवर चोळून आपले दोन्ही हात आपल्या दोन्ही डोळ्यांवर ठेवा.
आज्ञाचक्र ज्याचे स्थान आहे आपले दोन्ही भुवयांच्या मध्ये. भविष्यातल्या संकल्पना आपल्या स्पष्ट झालेल्या आहेत. ज्योती स्वरूपामधील आपला पवित्र आत्मा, त्या पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप झालेलो आहोत. सगळ्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या रेकी गुरूंचे खूप आभार मानायचे. आध्यात्मिक गुरूंचे खूप आभार मानायचे. ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. दत्तगुरु महाराजांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज्ञाचक्रामधनं शनिदेवांना बघायचंय, डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. ओम शं शनैश्चराय नमः. प्रत्येक क्षणाला शनिदेवांचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवायचे. नीलांजन समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंड संभूतं तं नमामि शनैश्चरम. शनिदेवांचे प्रत्येक क्षणाला आभार मानायचे. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. सक्षम सहस्त्रहार चक्र या ब्रह्ममुहूर्तावर भरभरून ह्या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सक्षम सहस्त्रहार चक्राचे. ओम शं शनैश्चराय नमः. शनिदेवांचे खूप आभार मानायचे बीजाक्षर ओमद्वारे.
ओम.
ॐ शं शनैश्चराय नमः. या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे खूप आभार मानायचे. तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडत आहेत. आपण आनंदमय कोशामध्ये प्रवेश केलेला आहे. पवित्र धार्मिक स्थळांना आपल्या भेटी होत आहेत. खूप आभार मानायचे शनिदेवांचे. ओम शं शनैश्चराय नमः. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची शनिदेवांची कृपा आपल्यावर भरभरून आहे. मनोभावे आपण त्यांची मानस पूजा केलेली आहे. त्यांना आपण श्रीफळ अर्पण केलेले आहे. खूप आभार मानायचे शनिदेवांचे प्रत्येक क्षणाला.